जय श्रीराम. खडेगाव कसा आहे म्हणा, तूच बघून चालवते. बोरगाव घेतलं. किती सुंदर गाव आहे. बोरगाव येतंय मित्रांनो. शेतकरी बघा घरावर लक्ष ठेवलेलं आहे. घराच्या वरून लक्ष ठेवलाय सा.
खाली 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 की
हो बाबा, इथं फटक्या मारली.
आता बोला रे.
फटायला काय झालं? खाली आधी.
खाली घेऊन का घेऊन का
एवढा मोठा नाग आहे तो.
हा
खाली रे. ठीक आहे, किती गावलं काय गावलं बोला रे.
तिथं उभ आहे हो.
का भ्या वाटते काय?
कोणीकडल्या बाजूला गेला बाळा? कुठं बसलाय? हा
खाली गेला, पाईप मध्ये गेला काय?
खोल असेल तर अवघड आहे.
होल नाही ना?
त्यांना काय माहित.
ओंकार खाली रे.
काढा काढा आप्पा पाईप. दुसरा आता बाजूला हो, इकडे पाईप आहे एका बाजूला लाव या साईडला. नाही जात नाही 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 तसं नाही. एवढा मोठा आहे.
मोठा नाग आहे,
हा
मोठा नाग आहे, तेवढ्यात कसं जाईल?
मग गेला कुठं आपल्या पुढनं?
अरे इथे बघत भरली. अरे इथे ओलाय, तिथं ओलाय.
मला वाटत नाही हो. आणि कुठं होल?
ती इथला आप्पा कधी काढायचं?
इकडे नाही आलं.
खाली म्हणतात लगात वरून सांगाल काय.
अरे मला इथे तुला मगाच्यापासून.
इकडं तर गेला नाही ना.
साप कसा जाईल कुठं?
नाही नाही, इकडं नाही, इकडे मी आहे.
इकडे आलं नाही.
कुणीकडेच गेला नाही तू बघत जाऊ आपण.
होलमध्ये गेला काय काय माहित.
हा
होलमध्ये गेला काय काय माहित.
हेच नाही आता काय माहित, तू धरणार साप, ते सांगणार तुला कुठं गेला.
काय?
तेवढा आहे ना श्रद्धा.
लय मोठा नाग आहे.
मोठा आहे नाग, मोठा आहे.
हा
आपण सारखा आहे मोठा मोठा.
मोठा ते मोठा नाही पण
त्या पाईप मध्ये बघा.
कुठल्या नाही
हलकी आहे का?
हलकी असते
त्या पाईप मध्ये बघा.
कुठल्या शा
हा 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 त्या ना त्या त्या
शा
हा.
त्यात नाही, होलातच गेला मग तो.
हे बी मोठं आहे. नाही बस संपलं इथं होले.
मग साप गेला कुठं?
आता तुलाच माहित.
आता पाहतो होते इथं होताच.
नाही नाही आता हा ते पलीकडे हा ते होल बघा बरं.
हे बघ.
हा तिथं.
नाही रे भैया हो
हा
बघायचं बघ तुझं.
कारण बांधकाम आहे ना खाली असं, मग पाईपतच असणार आहे. हा ते हा ते होल.
बाप्पा तेवढं वेळ.
नाही भैया, साप जाण्यासारखं नाही हो.
हा मग ह्या ह्यातच आहे, पाईपत आहे.
हा कुठल्या पाईपात आहे
ह्या या फुटल्या का पाईपत असं ना, पाईपत आहे.
ते बघ बरं, पाईप चेक कर भैया, दिसतंय का? व्हिडिओ बंद करतो आता, तू व्हिडिओ घे.
त्या सगळ्या पाईप आहे की नाही?
हाय ते त्या भसक्यात आहे.
काय म्हणलेलं?
लय मोठा आहे.
शेपड काय तर बाहेर आलती.
हाय हाय दिसते हाय.
आहे का
हाय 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 हाय.
ते फोकान भैया आपलं.
जरा व्हिडिओ करतो.
बोट काढा ना.
परत ना शूटिंग करायची बाहेर काढ.
जरा.
मला शंका का आली, एवढा जागा तिथं दिसना ना.
नाही की हाय तिथं होता म्हणलं, गेला कुठे?
नाही, ती रस कडनं वाट असणार आहे त्याला यायला.
इथून शेपड काय? हा हा हाय कुठं? अरे अरे
अरे हाय की.
आई गावला गे.
कोण बोलवायला आप्पा भाऊ? अरे भ्या वाटायली रे.
हाय दादा.
काय रे काय लागा दादा कुठं आहे ती काकी?
ओ
ओ धरले याच्या गळ्यात.
दादांना जरा बोलवा. काय लागा भेतर आहे तिकडे.
खांबा भीती वाटत असतं असते.
ते म्हणते बाहेर घालायच्या धरले म्हणते मग आला खरं.
अगं दादा इथं वाघ फाडणार आणि तुला का काय लागा सापाला बॅले चमक्या.
त्याला पाईप.
ते दगड बाजूला काढल्यावर त्याला दिसला, त्यांनी दगड हलवल्यावर
श्रद्धा इथं एंट्रन्स घेते बघा. हा
शंकर
त्याला दिसला.
मागं सर आता.
साहेब बाहेर आले सर मागे.
ए चित्र माग.
ए, अरे.
ते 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 तेच काय रोजचं आहे.
त्या आणि कटवा की दगड.
नाही, तेच
हा
श्रद्धा क्लोज.
लागत नाही.
अरे तिकडे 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 आज करणार कुठल्या परत पाय करणार.
होय, काय लागा ओमक्या भीतोय.
कसला अग्रेसिव्ह आहे ग, चिडचिडलाय ना श्रद्धा.
मग आला एकदम पुढं वा परत पाय करणार नाही.
इथनं इथं इथं काढ, इथंच काढ.
काय बघायचं काय आहे त्याला?
निघतंय का?
ती बोलायचं आहे म्हणजे.
सगळा सापांना जागा ठेवलाय, नाग आहे.
ओ बाबाजी. हा? अरे त्याच्या मोबाईल दे रे.
चल धरलाय काय आता?
ते पण पुढे वर येतोय की.
अरे काय एवढं काय भ्यायचं त्याला?
लय ना बरोबर वर येतोय की रे.
धरतो तर साप येणारच ना भैया.
का भाऊ सांगायला
हा आणि इथं एवढं
पोकळ रचलंय बंगला बांधल्यावर.
ओंकार, ती
काय
पैसे दिले नाही हो, पैसे खर्च केला नाही माणसाने.
व्यवस्थित आहे ना, ब्लॉक बी बसवून घ्या. पैसे जरा खर्च करायचं बघा काय ते.
करा आता, करायला लागतेच नाही करून काय करते ती?
काढ काढ, तुला तिकडून रस्ता आहे का बघायला पाहिजे. नाही ह्यो आत गेला खाली मग पुन्हा लय काढायला लागेल. इथं इथं जवळ काढला असता तरी पण बरं झालं असतं.
अरे धामीन ना.
ए ओंक्या काढू लाग की ना घरात सोडायला लावतो बघ त्यासनी
हा शंकर.
ह्यो एवढा दगड निघतोय का बघा की.
दरवाजात ना आत.
हॅलो मॅडम, हा
जरा पार गेला, जरा पार गेला.
थांब, त्याचा फोन होती ती इम्पॉर्टंट फोन असतो त्याला.
ते तुम्हाला एक पीडीएफ पाठवले, तेवढं प्रिंट मारा की.
होय.
चांगलं म्हणत्याला घेऊन आला, फायदा झाला बघ.
वासना झाला रे.
म्हणत्याला वास लागला काय हो?
निघाले आत.
तुमच्यासारख्या त्याचे साप खेळल्यावर.
अरे काय
उद्या माझ्यावर घेऊन जाते.
शंकर.
उद्यापासून <laughs> मांडीवर घेऊन
हा हा
आत्ताच द्या त्याच्या मांडीवर.
हा तिथं पोकळा आहे बघ शंकर खाली.
ते काय झालेलं भाऊ, तिकडे इकडे शिरलंय ते एकदम.
तिकडं इकडं आलाय सर.
हा
आम्ही आलो नाही तो इथं रे बघू इथं.
पैसे करत नाही ते वरचं पोकाळ पोकाळ केले.
ते तिथनंच त्याला कुठं तर वाट असणार, ते इकडे आलेला आहे रे.
अरे ते रे शंकर, थांब तर तोंड
आम्ही आलो बघितलं
अरे कवा
म्हणजे
त्यांनी बायपास
घरच्या
तू साप बघायलाच
पारा चालू केल्या.
पैसे बिसे खर्चा जरा, ब्लॉक बी घालून घ्या.
काम साप काढायलायस.
हा घर बांधले सत्तर लाखाचं.
एक करून एक जण वडा, ते एकट्या बायाला होणार नाही.
ओंकार
तिथला दगड निघतोय का
आणि
घे की आता.
बघा की.
हे मी
तिथलं काढलं असतंच तर पण.
काय घर पाडायचं होतं काय? कुठे तर लागायचं
शंकर
अरे अरे
नाही जरा हे होऊ दे.
बाबा आपल्या हातनं मारायचं.
ते दगड निघतो का बघ पहिला दगड.
पार घे.
नाही दगडापाशी जमतय हो. तिथंच आहे.
मी हाणार ताकदीने कुठं खाली त्याला लागला
काय होतं
हा हा काढ तिथं जरा
प्रश्न
दादा
पोकळ. हा तो काढ चौकात दगड, तिकडे ओढून घे भैया.
पैशाचा विषय नाही रे, त्या मुख्या प्राण्याला उगाच मरा नाही नको.
हो ते आलेत की त्याच्यावर तिथे व्यवस्थित वाचले अडचण.
अरे बुक.
तर वाचवायचा विषय नाही रे.
ओंकार भरणी जोडणा लाव.
परत रक्त बिक्त आलं
अरे
अय
घेऊन घ्यायला लागते त्याला.
ओंकार हे कर,
हा
भरणे आण भरणे, चांगली तुपाच बिपाच भरणे आण.
हे सगळं पोकळ ठेवलंय
हा शंकर,
त्याला म्हणत होतो.
खरं सांगतोय.
भरले लागतं भरणे.
अरे तू भरण्या मोकळा करतो सोड ना, डबा देतो पण अं, इथे जाऊ दे एकदा. सारखं येतं जातं बाहेर बॅ.
अस्सल.
वालतं म्हणून सांग.
थांब हा आता काय बघा काय म्हणला?
शिवरेल सर, सूर्य फोटो आलेला धावला ना.
काढ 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 भैया, जरा राहिले एकदम एकच मार.
कोण म्हणला?
विपुल आहे का?
सावकार थोरी पण
अरे म्हणते मागच आहे की रे.
तो तो चावायला यायलाय तिकडे. चौकास थांब, चौकास थांब.
हा हा शिवरे थांब.
हा थांब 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 हा
थांब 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 थांब
इकडल्या सँडल हात लावा.
जवळ आहे हो ना.
जवळ आहे हो.
हम्म.
हा
वारला घेऊन
या बाहेर या या. तिकडं आणि घुसत नाही ते पण पिळा आहे.
काढला की फोन तिकडे नामदेव.
मग
अडकले काय त्यात? मोठा आहे ना.
सध्या कातन हा भयानक चिडचिडलाय. अजून डोळ्यावरली राहिल्या काय सध्या? हा अरे किती थडपड आले, थांब की जरा. आता
अरे भीती ओंकार भीती काय
हे किती कातन आले, त्यामुळेच ते तिथं येऊन बसलत ना.
मम्मीच.
ह्याच्या डोळ्यावरली कातन गेली का बघ सध्या, त्यामुळं लई चिडचिडला या. हा नॅचरली आदिवासातच जाऊन काढणार सर. बरं आण भैया, सध्या एक
ओंकार
कार
मिनिट उन्हात
अरे कडी लावली.
अरे ओंकार सोडू काय?
हे ओंकार सोडले का काय माघारी? अरे मोठी पाहिजे रे, ती बारकी आहे.
मोठाच्या मोठा नाग आहे,
हं, कसं हे करायला एवढं.
चिडचिडलाय तो. कातणीला आला ना चिडचिडतोय तो, कातन सोडायच्या वेळेला आलाय ना.
हं. हं. म्हणून हे हल्ला नाही का जागेवर ना?
हा घाम हा, म्हणून तो तिथं तुम्हाला दिसला, अन्यथा तो नसता दिसला.
मग भरणी मोठी नव्हती बे.
काय भरणी पण आणल्या
अरे भरणी सगळ्यात मोठे.
सगळ्यात अरे सगळ्यात मोठी काय आहे बे?
अरे भरण्या मोठे डबा आहेत रे.
डबल आहे की मग.
हो चालतंय या.
स्टीलचा डबा आहे का नाही?
तो पण आण, तो पण तुला
तो
शंकर मार्या.
तो पण नाही. चला जाऊ पण. अरे होलपाडा दाबण बिबन काय तर आणखी
गावांना मोळान
नाव काय मामा घर मालकाचं?
मोळा.
ओंकार पाटील.
ओंकार पाटील म्हणून आहे, राहणार बोरगाव येत आहे.
बोरगाव.
आणि बोरगाव मध्ये बंगला बांधल्यानंतर शेवटला माणूस पूजा घालत असताना ते कडेच्या बाजूला उजवलं जात नाही, अशा ठिकाणी विषारी आणि बिनविषारी साप येऊन बसतात. विषारी आणि बिनविषारी जरी मित्रांनो साप आले.
हॅलो,
दुसरं काय नाही,
हा सर्पमित्र, कशात आहे नाग? वर म्हणजे कशात? घराच्या जवळ आहे की रानात आहे? घरट्यात. ठीक आहे, लक्ष ठेव, येतोय दहा मिनिटात. कशापाशी यायचं मळंगावात? हा बोरगावला. हा
ह्याला म्हणा रस्त्यावर.
बोरगाववरनं मधनं आलं तर त्या रस्त्याला काय बोरगाव टू मधनं का मळंगाव रस्ता?
मग हा
अरे मला सांग, बोरगाव मधनं मधनं रस्ता येतोय तोच ना कोड्याच्या माळावर एक जातोय मळंगावचा,
नाही ते ना मग आता बोर आता बोरगावत आहे म्हणून मग रस्ता
डांबरीच्या रोडनं नीट येतंय, त्या पुलावर निघतंय मध्ये.
तुला बी जायच नाही अलीकडे आहे.
बर ठीक
हां
ठीक आहे ठीक आहे ठीक,
रोडवर या म्हणाव की.
रोड थांबा मग
रोडवर येतोय.
या इथं वगळीत गेल्यावर हो.
आणि मित्रांनो
वगळीत गेला का नाही?
जातो मी रे.
असू असू याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष येत आहे. हा मानवी व्यवस्थित आल्यामुळं, कातणीला आल्यामुळं नाग थांबला. पावसाचं प्रमाण उघडलं की असे साप येतात. जिथं अडखळ असेल तिथं साप ॲग्रेसिव्ह झालेले असतात. शेतकऱ्यांनी हात घालताना जपून घातले पाहिजे. साप वाचवा मित्रांनो आणि निसर्ग वाचवा. थोडं कॉल असल्यामुळे इथं थांबतो. जय महाराष्ट्र.